मी सध्या कपिलधारवाडीमध्ये आहे आणि या ठिकाणी पावसामुळे जे भूस्खलन झालंय तो रस्ता खचला आहे. आपण पाहू शकतो सध्या हा रस्ता जवळपास 5 ते 6 फूट असा रस्ता खचलेला आहे. या रस्त्याला मोठमोठ्या अशा भेगा पडलेल्या आहेत आणि हा रस्ता पूर्णत्व आता खचला आणि याच्या पलीकडे ज्या रस्त्याच्या लगत जे घर आहे हे देखील आता ढासळायला सुरुवात झाली. ते अर्ध घर पडलेलं आहे. या ठिकाणचे जे घरात राहणारे लोक होते यांचं स्थलांतर देखील प्रशासनाने करण्यात आलेले आहे. या ठिकाणी एक जिल्हा परिषद शाळा आहे. या शाळेच्या समोरचा रस्ता जो आहे तो देखील खचलेला आहे. जवळपास 6 ते 7 फुटाच्या अंतरावरती हा रस्ता आहे आणि सध्या ही शाळा बंद आहे. या ठिकाणचे जे अधिकारी आहेत, जे पाहणीसाठी आलेले आहेत, यांच्याकडनं आपण जाणून घेऊया काय सर परिस्थिती आहे आणि कशा पद्धतीने आपण या गावकऱ्यांना मदत करताय आणि कुठल्या नियोजन आहे आणि कशा पद्धतीने यांचं पुनर्वसन करणार आहात. सध्या यांना कुठल्या ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे?
जवळच एक कपिलधारा वाडीचं एक मंदिर आहे. त्या ठिकाणी जवळजवळ 80 कुटुंब आपण त्या ठिकाणी स्थलांतरित केलेलं आहे. सर्व प्रकारच्या नागरिक सुविधा त्यांना त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. त्यांचा जनावरांचा जो पण प्रश्न होता तो पण आपण त्या ठिकाणी सोडवलेला आहे. आज GISची टीम आपल्या समोर इन्व्हेस्टिगेशनसाठी आलेली. GISची टीम इन्व्हेस्टिगेशन करत आहे. इन्व्हेस्टिगेशन जो रिपोर्ट आहे, अहवाल तो माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर करण्यात येईल आणि माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत शासनाकडे हा प्रस्ताव सादर करण्यात येईल.
आता एक 7-8 दिवसावरती दिवाळीचा सण येऊन ठेपलेला आहे. गावकऱ्यांची मागणी आहे आम्हाला दिवाळी साजरी करायची, यासाठी तात्पुरतं का होईना तुम्ही आम्हाला पत्र्याचे शेड वगैरे मारून द्यावा आणि त्यामध्ये आम्ही ते सण वगैरे आम्ही साजरा करू शकू. यावरती काय म्हणणं आहे?
निश्चितच वरिष्ठ अधिकारी या बाबतीमध्ये विचाराधीन आहे आणि त्या बाबतीमध्ये पॉझिटिव्ह मार्ग ते निश्चितच काढतील.
आज या ठिकाणी रिसर्च टीम आलेली आहे आणि ती टीम सध्या रिसर्च करत आहे. या डोंगरामध्ये ही टीम सध्या फिरत आहे. काही गेल्या तासापासून इथे हे सर्वेक्षण केलं जात आहे. अधिकारी इथे तळ ठोकून आहेत. मात्र या ठिकाणी कुठलाही पोलिसाचा बंदोबस्त नाही. या ठिकाणी जे ग्रामस्थ आहेत तिथे या रस्त्यावरती ये जा करताना देखील पाहायला मिळत आहेत. काही जे शेतात जाणारे मुलं असतील किंवा जे शेतकरी असतील, जे गावातले इथले नागरिक आहेत ते या ठिकाणी आपल्या शेताकडे जातात आणि गुरांना वगैरे चारा वगैरे देण्यासाठी हे ये जा करतात. हे देखील इथं पाहायला मिळतंय. लोकशिवाय मराठीसाठी दीपक जाधव, बीड.